Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर असे हँडमेड मंगळसूत्राचे पेंडंट कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे मंगळसूत्राचे पेंडंट बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तेव्हा तुम्हाला समजेल की हे सुंदर असे मंगळसूत्राचे पेंडंट आपण कसे जॉईन केले आणि कसे बनवले. चला तर सुरुवात करूया हे पेंडंट बनवायला. याच्यासाठी आपण चंद्र आकाराचा पेंडंट इथे यूज करणार आहोत, जे की गोल्डन आहे. आणि ह्या चंद्राकार पेंडंटला बाजूने आपण बॉलपिनच्या सहाय्याने उभे मोती पण इथे जोडून घेणार आहोत. त्याच्यासाठी बॉलपिन जे आहेत ते आपण मधून कट करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये हा राईस पर्ल इथे ओवून घेतलेले आहेत. तर हे जे राईस पर्ल आहेत यालाच गहू मोती असे सुद्धा म्हणतात किंवा ओव्हल शेपचे मोती पण म्हणतात. तर ते आपल्याला या चंद्राकाराच्या बाजूने ज्या खाची आहेत त्यामधून असे ओवून घ्यायचे आहेत आणि एका शेजारी एक असा मोती आपल्याला इथे अरेंज करून घ्यायचा आहे. तर हे अरेंज करताना अतिशय जवळजवळ हे मोती येतील अशा पद्धतीने घट्ट पीळ देऊन अरेंज करायचं आहे. हाताने पीळ देऊन झाल्यानंतर प्लायरच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला याला घट्ट पीळ देऊन घ्यायचं आहे. तर असेच एका शेजारी एक पूर्ण आपण मोती इथे लावून घेणार आहोत. तर हे आपल्याला तीन गटामध्ये लावून घ्यायचे आहेत आणि तिन्ही गटामध्ये आपण हे मोती लावून झाल्यानंतर तीन वेळेचे तीन जे बंच आहेत त्याच्या तीन वेळेच्या ज्या बॉलपिनच्या वायर आहेत त्या सर्व एकत्र करून घ्यायच्या आणि त्या सर्व एकत्र त्यांना परत एकदा पीळ देऊन घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्या पाठीमागच्या जे बॉलपिनच्या वायर आहेत त्या एकदम एकत्र जॉईंट होतील. त्यानंतर एक्स्ट्राची जी बॉलपिनची वायर आहे ती आपल्याला कट करून राहिलेली जी वायर आहे ती अशी आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे. तर असे आपल्याला पेंडंट इथे रेडी झालेले आहे. तर ह्या पेंडंटला वरच्या बाजूला आपल्याला असा एक एडी स्टोनचा राऊंड शेपचा कुंदन इथे जोडून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी झिरो पॉईंट थ्री एम एमची मी वायर त्या कुंदनच्या छिद्रामधून ओवून घेतलेली आहे. त्यानंतर त्या वायरचे जे दोन टोक आहेत ते असे दोन्ही बाजूने करून घेतलेले आहेत. त्यानंतर ती जी वायर आहे ती आपण तयार केलेल्या चंद्र पेंडंटमधून आरपार खालील बाजूला ओवून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूने मी हे वायर जे आहेत ते अशा खालील बाजूला ओवून घेतलेले आहेत. आता ह्या वायर खालील बाजूला घेतल्यानंतर परत एकदा ह्या ज्या वायर आहेत त्याला दोन्हीला एकत्र पीळ देऊन घ्यायचं आहे. परत त्या वायर सेपरेट करून तो जो राऊंड शेप आहे त्याच्या साईडच्या खाचीमधून आणि चंद्राच्या साईडच्या खाचीमधून ह्या वायर बाहेरच्या बाजूने ओवून घ्यायच्या आहेत. तर बघा अतिशय छोट्या ह्या खाची आहेत, म्हणजे आपण या याच्यामध्ये अगोदर मोती लावून घेतलेले आहेत, त्यामुळं अतिशय व्यवस्थितपणे आपल्याला ह्याला अशा पद्धतीने हे वायर जी आहे ती यामधून पास करावी लागते. तर ह्या ज्या राऊंड शेपच्या कुंदनमधून ही वायर पटकन जाते, परंतु जे आपण मोती लावलेले आहेत त्यामुळे तिथे पॅक झालेले आहेत वायरनी, तर तिथून आपल्याला छिद्रामधून वायर पास करताना थोडीशी अडचण येऊ शकते. तर अतिशय सरळ वायर ही जी आहे ती नखाने करून घेऊन मग हे असं ओवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने ओवून घेतल्यानंतर परत एकदा याला पीळ द्यायचा. असं केल्यामुळे आपला जो राऊंड शेपचा कुंदन आहे तो चंद्रकुंदांवरती व्यवस्थित अटॅच झालेलं आहे. तर असं आपलं पेंडंट जे आहे ते इथे रेडी झालेले आहेत. असे सेम आपण दोन बनवून घेणार आहोत. तर मंगळसूत्राचं पेंडंट बनवण्यासाठी बेस वायर म्हणून आपण इथे अठरा गेजची वायर घेतलेली आहे. तर एका बाजूने असं व्यवस्थित राऊंड देऊन त्याचा एक लूप बनवून घेणार आहोत. तर पीळ देऊन एक लूप बनवायचा आहे जेणेकरून ते घट्ट होईल. जर आपण फक्त राऊंड जर केला तर ते कधी कधी निसटू पण शकतं. तर अशा पद्धतीने पीळ देऊन घ्यायचा आणि एक्स्ट्राची जी वायर आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची. प्लायरच्या सहाय्याने याला व्यवस्थित असं गोल शेप करून घ्यायचा आहे. तर ही वीस गेजच्या वायरमध्ये मी एक कॅप इथे ओवून घेत आहे. त्यानंतर एट एम एमचा एक राऊंड शेपचा ग्लास बीड ओवून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा कॅप ओवून घेतलेली आहे आणि आपण रेडी केलेले जे पेंडंट आहे ते आता आपल्याला बेस वायरमधून ओवायचं. तर हे ओवताना वरील बाजूचं जे गोल कुंदन आहे त्याच्यामधून वायर पास करायचे आहे, जेणेकरून आपला जो पेंडंटचा आकार आहे तो इथे व्यवस्थित येईल. त्यानंतर परत एकदा कॅप ओवून ग्रीन कलरचा ग्लास बीड आपण यामधून ओवून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा कॅप ओवून घ्यायची आहे. तर ह्या मेटल कॅप आहेत ज्या की आपण मंगळसूत्र मेकिंगमध्ये सुद्धा यूज करत असतो. तर ह्या कॅप ओवल्यामुळे आपल्या मंगळसूत्राला आणखीन एक छान लुक येतो. त्यानंतर आणखीन एक कॅप ओवून मी इथे मध्यभागी एक मोती पण ओवून घेत आहे, जेणेकरून रेड ग्रीन या कॉम्बिनेशनसोबत आपलं मोत्यांचं कॉम्बिनेशन पण इथे रेडी होईल. तर परत एकदा मी आणखीन एकदा हीच प्रोसिजर रिपीट करून ग्रीन आणि रेड कलरचे मी ग्लास बीड ओवून घेत आहे. आणि जो आपण तयार केलेला पॅच आहे त्यामधील चंद्राकाराच्या पॅचमधून न ओवता वरील बाजूच्या गोल आकाराच्या पॅचमधून आपल्याला इथे ओवून घ्यायचं आहे, जेणेकरून आकार जो आहे तो आपल्या इथे पेंडंटचा मेंटेन होईल. तर इथे बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने व्यवस्थित आपण ओवून घेतलेले आहे. राहिलेली जी वायर आहे ती वायर पण आपण व्यवस्थित अरेंज करून घेतलेली आहे. याला अर्धगोल असा आकार देऊन घेतलेला आहे आणि राहिलेल्या वायरला पीळ देऊन प्लायरच्या सहाय्याने याला पण इकडच्या बाजूने आपण गोल लूप इथे बनवून घेतलेला आहे. तर व्यवस्थित लूप बनवून झालेले आहे दोन्ही बाजूचे आपले आणि एक्स्ट्राची वायर जी आहे ती आपण इथे कटरने कट करून घेणार आहोत. तर अतिशय पटकन तयार होणारं हे मंगळसूत्राचं पेंडंट तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's art and craft माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आणि आणि हो, अशाच पद्धतीचे सुंदर जर तुम्हाला मंगळसूत्र मेकिंग शिकायचे असेल तर माझ्या ऑनलाईन क्लासला नक्की जॉईन करा. त्याच्यासाठी समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. मंगळसूत्र क्लासमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे सुंदर एडी स्टोनचे तसेच मेटलचे मंगळसूत्र शिकवले जातील, ज्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे सुंदर नेकपीससुद्धा बनवू शकता. त्यामुळे लवकरात लवकर जॉईन करा आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती डी एम नक्की करा. तसेच फ्रेश फ्लॉवर ज्वेलरी मेकिंगचे सुद्धा क्लासेस अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारची ज्वेलरी शिकायची असेल तर त्याचे क्लासेस अवेलेबल आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ.